करंदी गावच्या ग्रामस्थांनी कोल्हेंना सभास्थळावरच जाब विचारलेला आहे निवडून दिलं पण गावासाठी काय केलं असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलेला आहे के शिरूर तालुक्यातील करंदी गावच्या दौऱ्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलाय तर आढळराव पाटलांचा अमोल कोल्हेंना चिमटा बघायला मिळतोय चार वर्ष झाला किंवा आता पाच वर्ष पूर्ण झाले आमच्या आता मग अशी करंदी शिरूर तालुक्यामध्ये सभा चालू होती तिथं त्यांचं भाषण चालू असताना त्यांचं भाषण आढळून ग्रामस्थांना विचारलं की आढळणे हे गाव संसद आदर्श ग्राम योजनेमध्ये घेऊन पंधरा कोटी रुपये आम्हाला पाच वर्षात दिले त्यांना आम्ही हरवून त्यांच्यावर आम्ही अडीच हजाराचं लीड तुम्हाला दिलं त्या गावात करंदीमध्ये तुम्ही त्या गावामध्ये काय केलं गाव आमच्या गावामध्ये काय केलं असं ग्रामस्थांनी मगाशी त्यांचं भाषण आडवलं हीच परिस्थिती सगळ्या गावात लोक विचारायला लागलीत आणि म्हणून अशा खासदारांना आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा जर दिलेला नसेल तर आपण सगळ्यांनी विचार करावा